आपला स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जरी आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केला नसेल तर आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब करा आणि बातम्या पहा. बदली असूनही शाखा अभियंता श्री सचिन गायकवाड डहाणूला जायला तयार नाहीत. सार्वजनिक बांधकाम विभागात गोंधळ. तुम्ही पाहत आहात आपला स्टार न्यूज आणि आज आपल्याकडे आहे एक अत्यंत चर्चेचा विषय, सार्वजनिक बांधकाम विभाग पालघरमधील बदल्यांवरून निर्माण झालेला वाद. शाखा अभियंता श्री सचिन केशव गायकवाड यांची बदली दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी डहाणू सार्वजनिक बांधकाम विभागात शाखा अभियंता पदावर झाली आहे. तरी देखील ते अद्याप पालघरच्या कार्यालयातून कार्यमुक्त होण्यास तयार नाहीत. ही बाब सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. कोकण विभागासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता आणि विशेष अधीक्षक श्री दी. आखाडे यांनी दोन हजार पंचवीस साली कार्यालयीन आदेश क्रमांक एकशे पंचवीस अंतर्गत एकूण एक्केचाळीस अभियंत्यांच्या बदल्या जाहीर केल्या होत्या. यामध्ये श्री गायकवाड यांची बदली डहाणू येथे करण्यात आली होती. परंतु चर्चा अशी आहे की श्री गायकवाड हे अधिकाऱ्यांवर दबाव आणून बदली रद्द करण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते पालघर येथील एकाच पदावर कार्यरत आहेत. मग प्रश्न असा उपस्थित होतो, बदल्या होत असताना यांच्याच बाबतीत विशेष सवलत का? महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार आणि नऊ एप्रिल दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार ही बदली शासकीय सेवेच्या हितार्थ करण्यात आली आहे. परंतु श्री गायकवाड यांना हा आदेश मान्य नाही असे चित्र जनतेसमोर येत आहे. लोक आता प्रश्न विचारत आहेत की श्री गायकवाड यांच्यावर कारवाई होणार का? ते तात्काळ पालघरहून कार्यमुक्त होणार का? की सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी देखील श्री गायकवाड यांच्या दबावाला बळी पडून गप्प बसणार? शासनाने स्पष्ट आदेश दिले असताना अशा प्रकारचा अवज्ञा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार? की ही व्यवस्था अशाच दबावाखाली चालत राहणार? सार्वजनिक बांधकाम विभागातील बदल्यांवरून निर्माण झालेला हा वाद प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. काय निर्णय घेतला जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? अशी बदली टाळणे योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी आपला स्टार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.